राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारेंच्या शिवप्रेरणा अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. रायगड संकल्प यात्रेत सात हजार तरुणांचा सहभाग. शिवरायांचे विचार, शिवरायांची शिकवण सर्व समाजाला सोबत घेऊन चालण्याची होती. महिला सुरक्षित असल्या पाहिजेत, तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, शेतकरी सुखी राहायला पाहिजे, अशी शिवरायांची शिकवण असल्याचे प्रतिपादन शिवप्रेरणा अभियानाच्या माध्यमातून आयोजित कर्जत ते रायगड संकल्प यात्रेत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी केले. सुधाकर घारे युवा मंचच्या वतीने रविवारी शिवप्रेरणा अभियान आयोजित करण्यात आले होते. या अभियानाअंतर्गत कर्जत ते श्रीमत रायगड संकल्प यात्रा काढण्यात आली. कर्जत खालापूर मतदारसंघातील सुमारे सात हजारापेक्षा जास्त युवकांनी या संकल्प यात्रेत सहभाग घेतला. यावेळी बोलताना घारे म्हणाले, रायगडच्या साक्षीने एक संकल्प करूया. ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक नवी चेतना देण्याचं काम केलं, स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अथक प्रयत्न केले, छत्रपती शिवरायांची प्रेरणा घेऊन आज आपण एक ध्येय मनाशी बाळगूया आणि ते म्हणजे कर्जत खालापूरच्या सर्वांगीण विकासाचं. हे कार्य पूर्ण करण्यासाठी तुम्ही नेहमी माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे राहाल असा विश्वास घारे यांनी व्यक्त केला.
आशीर्वाद घेऊन आपल्या सर्वांच्या ताकदीने आपण सर्वजण आजपासून कामाला लागण्यासाठी, आपण छत्रपतींचं दर्शन घेण्यासाठी सगळेजण रायगडवर आलोत. आपण सर्वांनीच आज रायगडावर येऊन जे जे मागितलं असेल ते.
या संकल्प यात्रेची सुरुवात कर्जत येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय येथून झाली. सुमारे एकशे पन्नास बसमधून सर्व तरुणांना रायगड किल्ल्यापर्यंत नेण्याची आणि पुन्हा सुखरूप परतण्याची व्यवस्था करण्यात आली होती. सर्व युवक रायगड किल्ल्याच्या पायी मार्गाने गडावर दाखल झाले. त्यानंतर सुधाकर घारे यांच्या समवेत सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. जगदीश्वराच्या मंदिराचे दर्शन घेऊन राजसदरेवर पोहोचले. या ठिकाणी सुधाकर घारे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, कर्जत तालुका महिला अध्यक्षा रंजना धुळे, खोपोली शहर महिला अध्यक्षा वैशाली जाधव, विधानसभा कार्याध्यक्ष बळीराम देशमुख, कर्जत तालुका युवक अध्यक्ष स्वप्नील पालकर, जिल्हा सरचिटणीस दीपक श्रीखंडे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विविध सेलचे पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्त्यांनी देखील या अभियानात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.